नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या स्टायलिश हॅचबॅकच्या शोधात असाल, तेही डिझेल इंजिनमध्ये, तर ही आहे दोन हजार पंधराची Toyota Etios Liva V X D top end व्हेरियंटमध्ये. गाडी मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आहे. गाडी विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड सत्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीचे टॉप व्हेरियंट असल्यामुळे dual airbags, A B S, steering control, अलॉयसारखे top features भेटतील. गाडीचे सीट कवर, कुशन चांगल्या नीट कंडिशनमध्ये आहेत. गाडीची आस्किंग प्राईस आहे चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. ती जेन्युइन ऑफरसाठी नेगोशिएबल राहील. गाडीवरती लोन फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. इतर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंधराची Maruti Suzuki WagonR company fitted C N G किटमध्ये. गाडीची टायर कंडिशन चांगली आहे. गाडीचं जर फ्रंट साईड इंटेरियर जर चेक केलं, तेही नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीचे सीट कवर, कुशन चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आहे गाडी. गाडी विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड पंच्याण्णव हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीवरती लोन फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये. ती जेन्युइन ऑफरसाठी नेगोशिएबल राहील. इतर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, दोन हजार दहाची Maruti Suzuki Swift V X I मॉडेलमध्ये पेट्रोल इंजिन आहे गाडी. गाडीचं जर इंटेरियर चेक केलं तर एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे गाडी. मॅन्युअल गिअरबॉक्स आहे. सीट कवर, कुशन चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. गाडीची आस्किंग प्राईज आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. सिंगल ओनर आहे गाडी. गाडी सर्टिफाईड आहे. गाडीची टायर कंडिशन चांगली आहे. इतर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, दोन हजार तेराची Maruti Suzuki WagonR L X I green model, petrol plus C N जीमध्ये आहे गाडी. गाडीची टायर कंडिशन चांगली आहे. गाडीचं जर इंटेरियर चेक केलं तर गाडीला दोन power window, A C control, manual gearbox, seat cover, cushion चांगल्या कंडिशनमध्ये. गाडी विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड एक लाख दहा हजार प्लस चाललेली आहे. नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. बॅकसाईड इंटेरियर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीची आस्किंग प्राईस आहे दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये. ती जेन्युइन ऑफरसाठी नेगोशिएबल राहील. नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. लोन फॅसिलिटी गाडीवरती ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. इतर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, दोन हजार तेराची Maruti Suzuki WagonR company fitted C N G किटमध्ये. गाडीची टायर कंडिशन सत्तर ते ऐंशी टक्के टायर कंडिशन आहे गाडीची. L X I Pro Plus गाडीचा व्हेरियंट आहे. गाडीचं जर इंटेरियर चेक केलं, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडी विथ टोटल सर्व्हिस रेकॉर्ड एक लाख चार हजार किलोमीटर चाललेली आहे. मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आहे गाडी. गाडीची बॅक साईड इंटेरियर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीची आस्किंग प्राईस आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये. ती जेन्युइन ऑफरसाठी नेगोशिएबल राहील. गाडीवरती लोन फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. इतर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. धन्यवाद.